तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, भारतातल्या इतर प्रांतांपेक्षा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 300च्या घरामध्ये art स्कूल आहे. परंतु पावसाळ्यामध्ये जशी कुत्र्याच्या छत्र्या उगवतात ना, तशी art स्कूल तयार झालेली आहे. त्या art स्कूलमध्ये विद्यार्थी काही ठिकाणी भाग घेत आहेत, म्हणजे ॲडमिशन घेत आहेत, त्यांना अभ्यासक्रम आहे त्याप्रमाणे अभ्यासक्रम पूर्ण करतायत, परंतु त्यांचं भवितव्य काय याचा अजून कुठलाही विचार केला जात नाही. आज जे सोशल नेटवर्किंग वाढलेलं आहे किंवा नेटनी संपूर्ण जग हे किती जवळ आलं आहे, छोटं झालं आहे हे आपण पाहतो. परंतु कलाकारांनी केवळ शॉर्टकटवर राहावं या मताचा मी नाही, कारण शेवटी कितीही गोष्टी बदलल्या ना तरी मुख्य माध्यम किंवा जे मीडियम आहे ना ते म्हणजे आपलं शरीर आणि आपलं मन आहे. ह्याच्यात कुठलेही शॉर्टकट करता येत नाही. ह्या सगळ्या माध्यमांच्या मधनं सुद्धा तुमची प्रगती जर साध्य करायची असेल तर तुमचं वैयक्तिक योगदान आणि एक्झरसाइज हा तेवढाच महत्त्वाचा आहे. ते पेंटिंग ज्यावेळी सिलेक्ट झालं तेव्हा तो आनंद झालाच. 12 फायनलिस्ट आहेत म्हणजे 12 पैकी प्रत्येकाला प्राईज मिळणार होतं, परंतु त्या ठिकाणी जेव्हा ते पेंटिंग विन झालं ग्रँड प्राईज, त्यावेळी क्षणभर का होईना पण मला म्हणजे तो सगळा जो हुरियो असतो किंवा टाळ्या वाजवतात, कडकडाट होतात, मी तर अक्षरशः बर्फासारखा थिजून गेलो होतो की 11 जणांची नावं झाली, अजूनही नावं आपलं आलं नाही. आणि तर म्हटलं होतं की सगळ्यांना प्राईज मिळणार आहे. आणि नंतर ग्रँड प्राईज म्हणून ज्यावेळी उल्लेख केला गेला त्यावेळी क्षणभर का होईना पण मला वाटलं की मी एकटा आहे. आणि मी एकटा असलो तरीसुद्धा मला वाटत होतं की आपण भारताचे रिप्रेझेंटेटिव्ह आहोत.
अहो, भरपूर कलाकार आहेत हो आपल्याकडे. सुहास बहुलकर आहे, श्रीकांत जाधव आहेत, प्रफुल्ल सावंत, राजेश सावंत आहे, भार्गव कुमार कुलकर्णी आहे, विजय आचरेकर आहेत. किती नावं घ्यावी? अहो, नाव घेतील ते. काही हॉबी artist आहेत, काही शिकलेले artist आहेत. आपल्याकडे सुद्धा प्रचंड कलाकारांचा जथ्था आहे की जो जगाच्या पाठीवर नाव आणि अजूनही कितीतरी कलावंत आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपलं नाव कमवत आहेत. महाराष्ट्रातले कितीतरी आहेत. प्रत्येक कलाकारांनी, chitrakar, शिल्पकारांनी माझं वेगळं योगदान आत काय दडलेलं आहे ते मी बाहेर काढेन. कलाकार त्याच्यात दडलेला आहे, त्याची प्रतिभा आहे, ती नुसती तशीच सडते आतमध्ये. का तर बाहेरचं अनुकरणाचं आवरण एवढं चढलेलं आहे. व्यावसायिक तुमचं काही काम असेल, परंतु स्वतंत्र योगदान तुमचं ज्यावेळेस असतं तर ते आतून येऊ दे आणि ती प्रतिभा खरोखर इतिहासामध्ये त्याची नोंद होते.